कुणी जलामलं की दुसऱ्या दिवशी मरतय, कुणी चौथ्या दिवशी मरतय, कुणी 100व्या दिवशी मरतय, कुणी 100 वर्षांनी मरतोय, परंतु काळ वाट बघतोयच ना. मग तुम्ही स्वतः हाताने का मरतात? तुम्ही मरणारच आहेत, परंतु तुमच्या मागची लेकरं, बायका, पोरं, आई वडील, बहीण भाऊ यांचा विचार, म्हणजे आत्महत्या थांबल्या पाहिजेत. म्हणून मी एक जांबवाडी या ठिकाणी ज्याच्या मनामध्ये आत्महत्येचा विचार येतोय त्यांनी नैराश्य न होता, घरात भांडण झालं, वादविवाद झाला तर तुम्हाला जीव द्यावा असा वाटला तर त्या ठिकाणी आता 2-3 महिन्यात पंचदेवालय म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी मंदिरं वाचवली म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, ते शेतात आहे म्हणून सावता महाराजांची मूर्ती, ते बांधतोय ते माळावर आहे म्हणून बाळूमामांची मूर्ती त्या ठिकाणी बसवतोय. संत वामन भाऊंनी या आपल्या परिसराला ज्ञान दिलं, कठोरता दिली, वळण लावलं, वामन भाऊंची मूर्ती बसवतोय. आणि ज्या भगवान बाबांनी शिक्षणाचा प्रसार केला त्या भगवान बाबांचे असं पंचदेवालय या 2-3 महिन्यामध्ये मार्च एप्रिलमध्ये पूर्ण करतोय. आपल्या सगळ्यांना तर मी आमंत्रण देईल, परंतु मी सांगण्यास सुरुवात करतोय की जर कुणाच्या मनामध्ये हा विचार झाला तर तिथं राहण्याची मोफत सोय, जेवणाचा सुद्धा डबा मी माझ्याकडून त्या माणसाला देणार आहे. फक्त तुमच्या मनामध्ये जर वाईट विचार आला, जीव देण्याचा मरण्याचा विचार आला तर तुम्ही तिथं या, तुमचा राग शांत होईपर्यंत 4 दिवस, 8 दिवस, 5 दिवस मोफत जेवण करा, राहा, अशी सोय त्या ठिकाणी केली. कारण मी माझा वकील व्यवसाय करत असताना पाहिलं तर माझ्याकडे ज्यांच्या ज्यांच्या केसी होत्या त्यातल्या 12 ते 13 लोकांनी आत्महत्या केल्या, काही जवळच्या नातेवाईकांनी आत्महत्या केल्या. आणि मग त्यावेळेस माझ्या मनात विचार आला की जे काही लोक आत्महत्या करतायत याच्याविषयी आपण प्रबोधन केलं पाहिजे, लोकांना ह्या गोष्टीपासून बाजूला केलं पाहिजे. म्हणून त्यासाठी त्या ठिकाणी सगळी सोय केलेली आहे की राग आला की राग शांत होईपर्यंत तिथं या, मित्राकडे जा, पाहुण्याकडे जा, नातेवाईकाकडे जा, पण राग शांत करा. जीव देणं हा वाईट गुण आहे. जर गरुड पुराणामध्ये आपण पाहिलं तर खूप मोठं पाप आहे ते, आणि तुम्ही पाप करू नका, जीवन जगा, धाडसाने जगा. लईच वैताग आला तर तुम्हाला पाहिजे तेवढे मठ आहेत, पाहिजे तेवढे मंदिर आहेत, देवाने सगळं तुमच्यासाठी उभा केलंय. या मंदिरात बसा, तुम्हाला कुणी डबा आणून देतोय. अहो, भगवा झेंडा घ्या सारखं. तर आज बापनांची दिंडी वाट लावायला होतो आम्ही, जिकडे कुठंच कमी नाही, आज आम्ही जामखेडमधून दिंडी वाट लावायला निघलो.
कुठंच कमी नाही, कुठंच नाही.
मी प्रवचनामुळे नाही तर आज मला नांदेडमध्ये थांबायचं होतं त्यांच्याबरोबर, रविवार बी सुट्टीचा दिवस म्हणलं, पण पाहिजे त्या वाटाने कुणी बिस्किट पुडा आणून देतोय, कुणी पाण्याची बाटली हातात देतोय, माऊली घ्या म्हणतोय, कुणी.